चला, तुम्ही रांगेत उभे करायचे आहेत. वर्ग शिक्षकाने बरोबर या, दप्तर घेऊन या. चला, दप्तर घेऊन बाहेर आणा. प्रार्थनेप्रमाणे उभे रांगेत करायचे आहे. चला इकडे या टेबलवर उभं राहा. इथे उभं राहा.
घोषणा घोषणा.
हा, झाडे लावा, झाडे लावा.
सगळ्यांच्या समोर आहे आणि ती खऱ्या अर्थानं पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी झाड नावाचा जो चित्रपट एकवीस तारखेला प्रदर्शित होत आहे, जो महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये नाही तर संपूर्ण जग काम केलेलं आहे. आपण सर्वांनी तिथं टाळ्या वाजवून जोरदार या ठिकाणी स्वागत करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय कमी वयामध्ये चित्रपटामध्ये काम करण्याची संधी तिला या माध्यमातून मिळालेली आहे आणि पर्यावरणाचा संदेश ती संपूर्ण जगामध्ये घेऊन जातीये. या आपल्या शाळेतील विद्यार्थिनीचा पर्यावरणाचा संदेश देणारा झाड हे चित्रपट पाहण्यासाठी येणाऱ्या एकवीस तारखेपासून नजदीकच्या तुमच्या जवळच्या सिनेमागृहात जावं आणि हा चित्रपट पाहावा व तिने केलेल्या कार्याला खऱ्या अर्थानं कौतुक करावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. मी एकदा म्हणेल, झाडे लावा. आपण सगळ्यांनी मोठ्या आवाजात म्हणायचं, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
आरती नंतर तुम्हाला दोन
नाही, बरं नाही, जा.
जा, लेकराची काळजी घे. सुट्टी घेऊन टाक तुला. हो, घेऊन टाकते.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.